नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण नेवरीवरून घराकडे निघालो आहोत. म्हणजे आपण राहतो गोगावलेवाडी, कोरेगाव तालुक्यात. आणि आपण बैलगाडा शर्यत, यात्रा असे कार्यक्रम हे करत असतो. आपला अभयचा गाडा, डोसा चायनीजचा असा आहे. आणि आत्ता आपण पावसामुळं ती शर्यत तिथली रद्द झाली, रद्द नाही, बक्षीस वितरण झालं. पण हे अशा प्रकारे झालं की तिथं गट पास केल्यानंतर ते गटात ज्यांचा ज्यांचा विजय झाला त्यांना प्रत्येकी 3200 रुपये देण्यात आले आणि ज्या गटात सामना निकाल आला त्याला 1600-1600 रुपये देण्यात आले. आणि त्यामुळे त्या पावसामुळे अखंड आपण बघू शकतो, आत्ता आपण नेवरी सोडून कमीत कमी 40 एक किलोमीटर पुढं आलेलो आहोत, तरी पावसाचा काही वेग कमी झालेला नाही. अखंड आपण बघू शकता, आणि कुशी सावलीच्या पुढं आहोत तरी पाऊस अजून हाय तसाच आहे.